श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सतरा एप्रिल रोजी असणाऱ्या रामनवमी निमित्त आपण आपल्याला काही उपाय करायचे आहे, तर त्या उपायांविषयी जाणून घेऊया. तर देशभरामध्ये राम मंदिरांमध्ये भगवान श्रीरामांची पूजा केली जाते आणि राम जन्मोत्सव साजरा केला जातो. तर रामनवमीच्या दिवशी पूजेसोबत जर आपण काही गोष्टी, काही उपाय केले तर आपल्या अडचणी ह्या दूर होतात आणि भगवान श्रीरामांची कृपा ही आपल्यावर राहते. तर काय काय ह्या रामनवमीच्या दिवशी उपाय करायचे हे आपण जाणून घेऊया. तर पहिला उपाय हा तुम्हाला अनेक अडचणी आहे, दोष आहे, तुम्हाला शत्रूपासून मुक्त शत्रूपासून तुमची सुटका व्हायची असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला पिवळा किंवा लाल असा कलाव्याचा धागा घ्यायचा आहे आणि तो देव्हाऱ्यासमोर बसायचं, हातपाय तोंड हातपाय धुवून घ्यायचे आणि देव्हाऱ्यासमोर बसून तुम्हाला तो कलाव्याचा धागा घ्यायचा आणि सुरुवातीला एक गाठ बांधायची आणि रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा म्हटल्यानंतर परत दुसरा दुसरी गाठ बांधायची, परत दुसऱ्या वेळा रामरक्षा म्हणायची आहे. असे तुम्हाला एक रा एकदा रामरक्षा म्हटली तर एक गाठ बांधायची, दोनदा म्हटली तर दोन गाठ, असं तुम्हाला अकरा गाठी मारून अकरा वेळा तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे आणि तो धागा तुम्हाला उजव्या हातामध्ये तुम्हाला तो बांधायचा आहे. असं तुम्हाला म्हणजे त्या धाग्याने तुमची रक्षा होणार आहे, तुमच्या अडचणी दूर होणार आहे आणि अनेक तुम्हाला यश कीर्ती अशी मिळणार आहे. तर हा उपाय तुम्ही रामनवमीच्या दिवशी तुम्हाला अकरा गाठी बांधून कलाव्याच्या धागाला अकरा वेळा तुम्हाला रामरक्षाचं पठन करायचं आहे. तर हा अडचणी दूर होण्यासाठी, शत्रूंपासून तुमची शत्रूपासून तुमचं संरक्षण होण्यासाठी आणि तुमचे दोष असतील ते दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय हा धनलाभाचे योग जुळून येण्यासाठी करायचा आहे. तर कोणत्याही राम मंदिरात भगवा ध्वज हा तुम्हाला दान करायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्ही असाही उपाय करता करू शकतात की पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. तसेच केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामांना अभिषेक करायचा आहे. यामुळे धनलाभाचे योग हे जुळून येतातच आणि निर्माण होतात. त्याचबरोबर तुम्हाला रामायणाचे पठन करायचे आहे आणि भगवान रामांना प्रसन्न करून तुमच्या आयुष्यात अनेक जे दुःख आहे, अडचणी आहे, संकट आहे तर हे दूर होणार आहे. तर या दिवशी त्याचबरोबर आपल्याला भगवान हनुमानांनाही रामभक्त हनुमानांनाही प्रसन्न करून घ्यायचं आहे. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि धनसंपत्ती ही वाढते. तर भगवान हनुमानांची आणि रामांचीही रामभक्त यांची कृपा तुमच्यावर प्राप्त होईल. त्यानंतर तिसरा उपाय तुम्ही असा करू शकतात की कोणत्याही राम मंदिरात किंवा घरात सुद्धा तुम्ही या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. श्री राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम श्री राम नाम वरानने या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जाप करायचा आहे. तर या मंत्राने सुद्धा देव लवकर प्रसन्न होतात आणि घरामध्ये आनंद टिकून राहतो. भगवान श्री रामांना पिवळे कपडे आवडतात, त्यामुळे त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे. हे खूप शुभ मानले जाते आणि रामनवमीच्या दिवशी तुम्ही हे केले तर त्याचा प्रभावही नक्की दहा दहा पटीने पाच पटीने त्याचा प्रभाव हा नक्की मिळतो. तर या दिवशी तुम्ही गरिबांना अन्न वस्त्रही दान करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला माते माता तिसरा चौथा उपाय तुम्ही असा करू शकतात की माता सीतेच्या चरणी तुम्हाला शेंदूर लावायचा आहे. तर रामनवमीच्या दिवशी तुम्हाला शेंदूर लावलेल्या म्हणजे शेंदूर लावलेल्या हनुमानाच्या मूर्तीचा शेंदूर हा घ्यायचा आहे थोडासा आणि तो सीता मातेच्या चरणी लावायचा आहे. आणि नंतर सीता मातेला तुमची इच्छा सांगून भक्तिपूर्वक तुम्हाला आणि श्रद्धापूर्वक तुम्हाला नमस्कार करायचा आहे तो माता सीतेच्या चरणी सेंदूर लावून. तर रामनवमीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय तीन वेळा करायचा आहे, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी. असे केल्याने तुमच्या आयुष्यातील अडथळे तर दूर होतात, तर घरामध्ये सुखशांती नांदते. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती नक्की यामुळे दूर होणार आहे. तर हाही उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला त्यासाठी राम मंदिरात जावं लागणार आहे. आणि तुमची अनेक अशी अडथळ्यांपासून मुक्तता होण्यासाठी तुम्ही या दिवशी प्रभू श्रीरामांची पूजा करून त्यांना रामस्तुतीचा सुद्धा पाठ करू शकतात आणि सुंदर कांडचाही तुम्हाला पाठ करायचा आहे. असे केल्याने भगवान श्रीराम, भक्त राम भक्त हनुमान, माता सीता हे लवकर प्रसन्न होतात आणि त्यांची कृपादृष्टी ही तुमच्यावर राहते. त्याचबरोबर तुम्ही दक्षिणावर्ती शंखाने सुद्धा भगवान श्रीरामांना अभिषेक करू शकतात. हे हे तुम्हाला अतिशय म्हणजे अनेक अडथळ्यांपासून, अडचणींपासून, तुमची जो काही नोकरीची, व्यवसायाची जी काही समस्या आहे, तुमच्या मुलांकडनं तुम्हाला सुद्धा रामरक्षा म्हणून घ्यायची आहे. असे असे छोटे छोटे उपाय तुम्ही रामनवमीच्या दिवशी केले तर त्याचा नक्की लाभ होईल. आणि मुलांकडनं जरी रोज तुम्ही रामरक्षा जरी म्हणून घेतली तर त्यांचा त्यांचे जे संवाद कौशल्य आहे ते नक्कीच त्याच्यामुळे वाढणार आहे. तर रामरक्षाचे रोज जरी पठन केलं तरीही उत्तमच आहे. तर सुखी आणि वैवाहिक जीवनासाठी म्हणजे पती पत्नीमधील संबंध सुधारण्यासाठी रामनवमीच्या दिवशी रामासह माता सीतेची सुद्धा पूजा केल्याने वैवाहिक जीवनामध्ये आनंद राहतो. तर हे उपाय तुम्हाला त्या यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही श्रद्धापूर्वक केला तर त्याचा नक्कीच तुम्हाला लाभ होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.